हम्म. खायचं नाही, वास घ्यायचा.
ते इकडे हे राहतात बघ. हे इकडे.
आदरणीय डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांचा पट्टाभिषेक सोहळ्याचा हा वर्धापन दिन. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रद्धेय देवनीकर महाराज, परमश्रद्धेय आपले विरूपाक्ष महाराज, आजचे व्याख्याते गुरुवर्य Ved Pathak sir, Doibale sir, Eklare sir, Bodke sir, Dadarao, आपण सर्वजण आणि आजचे सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे माता पिता, पालक. आजचा विषय तसा खूप गहन विषय आहे, पण ती काळाची गरज पण आहे. आता विस्तृतपणे वेद पाठक सर बोलतील. पाठक सर, महाराजांना मला वाटतं महाराज दोन हजार आठला आले आणि आज किती सतरा वर्ष झाले आणि या मठाचं स्वरूप बदललं. मी फार कधी काळी या मठामध्ये क्वचित येत असे, पण आता हल्ली या सतरा वर्षात असंख्य वेळेस आलो. डोईबळे सर म्हणाले की हा मठ सर्वांचा वाटतो, माझा वाटतो, संदीप कामशेट्टीचा वाटतो, किंवा बोडके सरांना वाटतो, दादारावांना वाटतो, एखाद्या स्त्रियांना वाटतो. सण उत्सव, रक्तदान, लहान मुलांचं शिबिर, विवाह सोहळे असे बहुरंगी समाजोपयोगी कार्यक्रम या मठात होतात. आणि महाराजांनी या मठाचं स्वरूप म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत हा मठ पोहोचलाय, पण निश्चितच पोहोचलाय. वेद पाठक सरांबद्दल बोलायचं झालं, महाराज वेद पाठक सरांची आमची फार जुनी ओळख आहे. या परिसरातल्या जेवढ्या व्याख्यानमाला चालतात त्याचं प्रेरणास्थान वेद पाठक सर आहे. हिमाई व्याख्यानमालेच्या प्रत्येक पुष्पाला काही वेळेस आले होते ते, पण वक्ता कोण बोलवायचा याचं पहिलं मार्गदर्शन मी वेद पाठक कालच सरांची आठवण केली होती. आता उद्या परवा मी तुम्हाला फोन करेलच. महाराष्ट्रातले सगळे जे वक्ते आहेत ते सगळे वेद पाठक सरांना माहित आहे. चापोलीची असेल, चाकूरची असेल, लातूरची असेल, Mukhed ची असेल, अहमदपूरची असेल, सर स्वतःही वक्ते आहेत. महाराज काल मला महाराजांचा फोन आला की आजकाल श्रोते गोळा करणं फार अवघड झालंय, व्याख्यानमालाही तशा अवघडच झाल्यात सर.
कारण काय झालंय की व्याख्यानमालेचं बजेट फार फुगायला लागलं. त्याचे अनेक कारण आहेत. वक्ते पण त्याला कारणीभूत आहेत. श्रोत्यांची वानवा, वक्त्यांचं अवघड येणं, विचारांची पेरणी करणं, बदलतं जग. आता तुम्ही तुमच्या विचारामध्ये बोलतालच, तरी पण आमच्या मातोश्री भीमाई व्याख्यानमालेचं एक तप झालं आणि महाराज या ठिकाणी अखंड गेल्या पाच सहा वर्षापासून ही व्याख्यानमाला चालवतात. दरवर्षी डोईबळे सर बोलतात, एकलारे सर बोलतात. एक भक्तांचा, एक चांगल्या विचारांचा गट या ठिकाणी आहे. महाराज पेरलेलं सगळं पेरणार नाही आणि सगळं उगवणार नाही. चला आपण पाच दहा टक्के समजून चलूयात, एवढंच समजूयात की सगळं तर काय उगवणारच नाही, तर तर जरूर उगवेल. ते वरदानंद भारती आठवले महाराज म्हणायचे की आपण तिफणीनं बी पेरतो आणि कोळप कशाला लावतो, तर गवत काढायला लावतो, ते काय पेरत नाही. पहिली पाळी, दुसरी पाळी, तिसरी पाळी. सत्कार्याची पेरणी करताना तणनाशकाचा वापरही करावाच लागतो, हे पण सत्य आहे. समाजामध्ये सगळ्यात अवघड काम आज युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये सगळ्यात अवघड काम असेल, सध्या वाचन कमी झाले, पत्रकार बंधू सगळे आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्याच्यामुळं वाचन कमी झालं, विचारमाला कमी झाल्या, पण ह्या सर्व जिवंत ठेवायचं कार्य आपण करतोय, याचा मला निश्चित आनंद आहे. या ठिकाणी काही मातांचा, वडिलांचा, काही मुलांचा सत्कार केला. आमच्या जामचे तीन आहेत, मला अभिमान आहे. एकलारे सर, जामची माती खरंच फर्टाईल आहे बरं का, सुपीक आहे, गंगेच्या त्रिभुज प्रदेशासारखे सगळ्या क्षेत्रात आमचे लोक आहेत. या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. मुलांना सांगतो, बाबा तुम्हाला दोन्ही गुरुवर्यांचा, मठाचा आशीर्वाद, गुरुचा आशीर्वाद, की गुरुशिवाय काही प्रगती नाही. गुरुचं महत्व कळायला काही वय यावं लागतं. तरुण पोरांना गुरु वगैरे आता ते खरं म्हणजे म्हणतात गुरु ब्रह्मा गुरु विष्णू, पण गुरुचं जगण्यामध्ये किती महत्व आहे तो एक वयाचा टप्पा गाठला की ते आपोआपच कळायला लागतं. हे सत्य आहे. सर विवेकानंदावर बोलणार आहे. तुमच्यापैकी बेलोर मठात कोणी गेले का? बेलोर मठात मी दोनदा जाऊन आलो. बेलोर मठ हा कलकत्त्याला आहे, कलकत्त्याच्या एका भागात आहे, गंगेच्या काठी आहे. मी स्वामी विवेकानंदांच्या घरी, मूळ घरी सुद्धा गेलो होतो, जे भावकीमध्ये अडकलेलं घर होतं ते बऱ्याच वर्षानंतर सुटलं कोर्टाने. म्हणजे स्वामी गेल्यानंतर कितीतरी वर्षांनी त्याचा निकाल स्वामींच्या बाजूने लागला. आणि मग पश्चिम बंगाल सरकारने त्यांचं फार मोठं एक स्मारक वेगळं उभं केलंय. आणि बेलोर मठ की जो गंगेच्या काठी आहे त्या ठिकाणी स्वामी रामकृष्णांचं मंदिर, स्वामी विवेकानंदांची समाधी, शारदा देवींची समाधी, ज्या झाडाखाली Swami Vivekanand ध्यान करायचे ते ध्यान आणि रामकृष्ण मिशनचं ते फार मोठं ग्रंथालय. आणि ते स्वामी परमहंस रामकृष्ण परमहंस रोज गंगा पोहून दक्षिणेश्वरला जायचे आणि दक्षिणेश्वरचं ते दहा एकरचं मंदिर तुम्ही सगळ्यांनी जरूर बघा, कारण कलकत्त्याला गेलं की दक्षिणेश्वर पाहिल्याशिवाय कोणी येऊ नये आणि बेलूर मठ पाहिल्याशिवाय कोणी येऊ नये. आणि म्हणजे दोन वेळेस मी व्याख्यान द्यायला गेलो आणि दोन्ही वेळेस मी दोन दोन तास तो बेलूर मठ पाहिलाय, तुम्ही जरूर पहा. आज तुमच्या विषयाला मी अधिक स्पर्श करत नाही सर, तो तुमच्यासाठीच राखीव असू द्या. पण एकविसावं शतक हे युवा पिढीचं आहे. स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस हा युवा दिन साजरा होतो. युवाच्या उलट वायू होते आणि तरुण पिढीला जर दिशा नाही दिली तर त्याची वावटळ होते, वारा होतो, वादळ होतो, प्रलय होतो. आणि ह्या वायूला जर उलट केलं, एक योग्य दिशा दिली तर तो, तो युवा योग्य दिशेने जाऊ शकतो. म्हणून वायूमध्येच युवा दडलेला आहे. तर ही भरकटणारी दिशाहीन युवा मंडळी जर योग्य दिशेने आणली तर खऱ्या अर्थानं तो स्वामीजींचा विचार पेरला जाईल. बाकी सगळ्यांना माहित आहे की Swami Vivekanand शिकागोला गेले, माय ब्रदर्स अँड सिस्टर्सवर त्यांनी जग जिंकलं. पण स्वामी विवेकानंदांनी भारत पूर्ण भ्रमण केला, लंडनला गेले, अमेरिकेला गेले, पश्चिममध्ये खूप ठिकाणी ते गेले. सनातन धर्माचा रोखठोक प्रचार आणि आपला धर्म हिंदू धर्म काय आहे हे त्यांनी जगाला पटवून दिलं. स्वामींचं पहिलं वाक्य होतं की आत्मनिर्भर व्हा. आणि आज सरकार काय म्हणते, आत्मनिर्भर बनो. एकलारे सर म्हणाले की तुम्ही स्वतःला नाही भेटला तर रोज काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. हे खरं आहे की दूसरों को फोन करने में हम त्रस्त है, लेकिन खुद से मिलने की सभी लाईनें व्यस्त है. आपण आपला नंबर लावून बघा तुमच्या मोबाईलवर, तुमचाच नंबर, इस मार्ग की सभी लाईनें व्यस्त है. कधीच आपण स्वतःला भेटत नाही. स्वामी विवेकानंदांच्या जीवनावर सगळ्यात मोठा प्रभाव असेल तर गौतम बुद्धाच आहे. आणि गौतम बुद्ध असं म्हणायचे की जो शुद्ध है वो बुद्ध है. आणि आज मितीस जगामध्ये पाकिस्तान, बांगलादेश, तालिबान, युक्रेन, गाझापट्टी, जगात बदल तीन प्रकारे होतात सर. पहिला होतो शब्दाने. बाबासाहेब गरजले धर्मांतर आठ लाख लोकांनी केलं. बाळासाहेब ठाकरे गरजले की महाराष्ट्र पेटायचा. महात्मा गांधी गरजले की चले जाओ झालं. असे मोठे मोठे नेते आहेत. दुसरा बदल होतो अश्रूने. तुमचा नातू रडला की तुम्ही बाहेर गेलेले मध्ये येता, त्याला काहीतरी खायला पियाला देता. आणि तिसरा बदल होतो रक्त. आणि आज जगात सगळ्यात मोठा बदल कशाने होतोय तर रक्तपात.
जग कुठलंही काढा तुम्ही, पाश्चिमात्य देशे पहा की सगळीकडे रक्तपात, सत्ता आजची सत्ता सहा महिन्यात उलटलेली असते, दुसरा येतो, पहिल्याला फासावर चढवतो आणि तो सत्ता ताब्यात घेतो. आणि मग कुठंतरी असं वाटतं की ह्याच्यातून कुठंतरी शांतीचा संदेश, म्हणून गांधी विचार या तेवढ्यात पुढे आला. थोडके सर की हिंसेतून काही होणार नाही. पण दुर्दैवानं काय होतं की महात्मा गांधीचा पुतळा तो अहिंसेचा पुतळा, आणि पुतळा राखायला चार पोलीस असतात, हिंसा राखते अहिंसा, बरोबर आहे का? आणि आपल्याला महात्मा गांधीच्या सांगितलेल्या मार्गाने जाणं होत नाही, म्हणून प्रत्येक शहरात एम जी रोड आहे. संदीप, कुठल्याही शहरात जा एम जी रोड असतो, महात्मा गांधी रोड. आपण फक्त नामकरण करतो, त्या रस्त्यावर काही चालू शकत नाही. असं हे सध्याची दुर्दशा आहे म्हणायला हरकत नाही. सायबर क्राईम, किती क्राईम आहे, सायबर क्राईम आहे, क्राईम आहे, स्त्री अत्याचार, बलात्कार, त्या कधी कधी बातम्या पाहिल्या की गरगर गरगर चक्कर यायला लागते. आणि सरांनी सांगितलं की माणसाच्या हृदयात विष आहे, अशा व्याख्यान मला थोडंफार का होईना अँटीडोटचं काम करतात. This is antidote. आणि आज मग स्वामीचा विचार येतो की परिवर्तन करायचं असेल तर युवा पिढीला घडवा. दुसरा विचार येतो की तणावाचं जग आहे, या ठिकाणी एकही माणूस असा नाही, अहो लहान लेकरापासून राष्ट्रपतीपर्यंत माणूस असा नाही की ज्याला तणाव नाही. आणि मग गौतम बुद्ध म्हणायचे की अंतर मन के दीप जलाओ होगा दूर अंधेरा, आत्म दीपो भव. स्वतःमध्ये बघा, स्वतःतला आत्म्याचा दिवा प्रकाशित करा, तुम्हाला जगात बाहेर प्रकाश बरोबर मिळेल. आणि स्वामींचा विचार आत्मबल, आत्मनिर्भर, आत्मविश्वास, स्वतःला कमी लेखू नका. तुम्ही असं उफाळून बाहेर आलं तर निश्चितच ही मुलं काही ना काही करू शकतात. जे गुणवंत मुलं आहेत ते खूप त्यांनी कष्ट केलेले आहेत आणि जो कोणी असा विचार करून पुढे येतो त्यालाच खरं प्रगतीची शिखरं दिसतात. आज त्या शिकागोमध्ये तो जो बायडेन, नंतर त्या अगोदर बराक ओबामा, आपले पंतप्रधान त्या ठिकाणी गेले होते. प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी शिकागोच्या भाषणाचं अठराशे अठराशे एक्क्याण्णव ना सर, मला वाटतं दहा सप्टेंबर सर सप्टेंबर नऊ सप्टेंबर अठराशे एक्क्याण्णव शिकागोची परिषद. मी लंडनला गेलो होतो त्यावेळेस त्या थेम्स नदीच्या काठी एक आपला महात्मा बसवेश्वराचा पुतळा पण आहे. मी त्या पुतळ्याजवळ पंधरा वीस मिनिटं आम्ही बसलो होतो. आपले महापुरुष तिथं पोहोचले आणि भारत हा देश की वसुधैव कुटुंबकम म्हणणारी आपली संस्कृती, की मी माझा कुटुंब किंवा माझा देश किंवा माझा धर्म नाही, तर ज्ञानेश्वरांनी सांगितल्यापासून विश्वात्मके देवो तर वसुधैव कुटुंबकम अशी ही आपली संस्कृती. आपण माझंच कल्याण कर म्हणत नाही, तर प्रार्थना करताना साऱ्यांचं कल्याण कर अशी प्रार्थना करणारा आपला देश. आणि स्वामींचा जन्म इथं झाला, गौतम बुद्धाचा जन्म इथं झाला, थोर थोर पुरुषांचा बसवेश्वरांचा झाला, छत्रपतींचा झाला, फुल्यांचा झाला, जिजाऊंचा झाला, सावित्रींचा जन्म, एवढ्या मोठ्या राष्ट्र माता राष्ट्र पुरुषांचा महात्मा गांधींचा जन्म झाला. आणि खरं सनातन जपण्याचं कार्य आपल्या भूमीतून होत आहे, आपल्या मातीतून होत आहे. आपल्याला इतरांच्या धर्माचा द्वेष करायचा नाही, पण मला माझ्या धर्माचा अभिमान पाहिजे. मी हिंदू आहे, जो हीन गोष्टीपासून दूर राहतो तो हिंदू. असा हिंदूचाही असाही अर्थ आहे. तर हे सनातन म्हणजे त्यात कर्मकांड नाही, कर्मटपणा नाही, पण सन्मानानं जगायचंय, इतरांनाही समाविष्ट करून जगायचंय, हेच आपलं संविधान सांगतंय आणि हेच आपला धर्म सांगतो. मी अधिकच बोलत नाही, पण स्वामी विवेकानंदांच्या विचाराचं हे शतक जरूर असेल. प्रत्येकाला ध्यान करायची गरज असेल, प्रत्येकाला दहा मिनिटं का होईना शांत बसावं लागेल, नाहीतर रोगराई तुम्हाला सोडणार नाही आणि त्याला चिटकून डॉक्टर लोकही तुमच्या घरामध्ये येतील. तर स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य आणि सामाजिक स्वास्थ्य आणि शेवटी राष्ट्रीय स्वस्थ रहो मस्त रहो म्हणल्यासारखं हा सगळा मूळ विचार स्वामी विवेकानंदांकडे जातो. दुर्दैवानं स्वामींना एकोणचाळीसच वर्ष आयुष्य लाभलं. He died of diabetes. त्यावेळेस मधुमेहाची औषधं नव्हती. मला असं वाचण्यात आलं की died of diabetes, kidney failure वगैरे वगैरे. तर ते मला शिवाजी महाराज त्रेपन्न वर्षी गेले, विवेकानंद एकोणचाळीसव्या वर्षी गेले, तुकाराम महाराज पंचेचाळीसव्या वर्षी गेले, ज्ञानेश्वर एकविसाव्या वर्षी गेले. आयुष्याची लांबी किती आहे त्यापेक्षा आयुष्याला खोली किती आहे आणि रुंदी किती आहे याला जगणं म्हणतात. आणि कमी वयात हे स्वामी आपल्या विचारांचा जगावर ठसा उमटून गेले आणि त्याचा वसा आणि वारसा आपल्यासाठी सोडून गेलेले आहेत. पुनश्च महाराजांना मी धन्यवाद देतो की मला बोलून त्यांनी फार मोठं आदरातिथ्य केलं. महाराज, ही व्याख्यानमाला आपण अशीच चालू ठेवूयात. भीमाईसाठी मी सरांशी, वेद पाठक सरांशी चर्चा करणारच आहे. सगळ्या गुणवंतांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.